आदर्श व्यक्तिमत्व हे विशेषण ज्यांच्या नावापुढे छोटं वाटू लागतं ते डॉ.जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर.
कृषीतज्ञ, कृष्णवर्णीयांना गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त करणारा स्वातंत्र्याचा उद्गाता, शेतकरी संघटक, बालसंगोपनापासून ते अगदी कुक्कुटपालनापर्यंत कोणत्याही विषयावर अगदी अचूक मार्गदर्शन करणारा प्रबोधनकारक, संगीत कलेचा उपासक, मातीपासून जगण्या मातीपासून रंगांची निर्मिती करणारा कलाकार, शेंगदाण्यापासून शंभराहून अधिक शोध लावणारा सृजनशील उद्योजक. एकाच माणसात एवढ्या सगळ्या गुणांचं, कलांचं, वैशिष्ट्यांचं भांडार असू शकतं. काही माणसांना पाहिलं, वाचलं की फक्त आश्चर्यच व्यक्त करावं असं वाटतं. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर नावाच्या व्यक्तिमत्वाबद्दल असंच होतं. मंडळी नमस्कार, मी उत्कर्ष शेंडगे. शून्यातून विश्व निर्माण करणारी अनेक माणसं या जगानं पाहिली आहेत, पण जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरकडे शून्य सुद्धा नव्हता. काय होतं त्याच्या बालप्रेमात? प्रेमळ आई, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपणारे वडील, भविष्यातील यशस्वी संशोधक म्हणून त्याच्याकडे पाहणारे शिक्षक की आपल्यातलाच एक भाग समजणारा समाज, यापैकी काहीच तर नव्हतं छोट्या कार्व्हरकडे. होतं ते फक्त गुलामगिरीचं जोखड, कातडीचा काळा रंग आणि याच काळ्या रंगामुळे वाट्याला आलेलं काळंकुट्ट आयुष्यही. जन्मदाता अपघातात मरण पावला. एकुलता एक भाऊ देवीच्या साथीला बळी पडला. आईला गुलाम म्हणून बाजारात विकण्यात आलं. कार्व्हर तेव्हा खूपच लहान होता. खेळायच्या बागडायच्या वयात पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी मर मर काबाड कष्ट केल्यावर जॉर्ज जुन्या पडक्या गोट्याच्या सोबतीनं रात्र काढायचा. मुलबाळ नसलेल्या मार्टिन दाम्पत्यानं जॉर्जला आपला मुलगाच मानलं होतं. जॉर्ज शाळेतही जायचा. मिळेल ते पुस्तक, पत्रक, वर्तमानपत्र सुसाट वाचत सुटायचा. पण शाळेतील गौरवर्णीयांकडून त्याला भयंकर द्वेष सहन करावा लागत असे. दहा बारा वर्षाच्या जॉर्जच्या अंगातून भयगंडाची लहर पसरायची, पण निसर्गातील सौंदर्याने तो पुन्हा तरारून उठायचा. टेकडीवरील दृश्य डोळ्यात साचवताना कागदावर उतरवायचा. एक संध्याकाळी जॉर्जने रखरखीत प्रदेशात एक दुर्मिळ फुल पाहिलं. त्याच्याकडे कागद नव्हता म्हणून त्याने कचऱ्याच्या पेटीत पडलेलं एक कागदी पिशवी काढली आणि त्या पिशवीवर त्या फुलाचं चित्र काढलं. आणखीन पंधरा वर्षाने या चित्राचा वर्ल्ड कोलंबियन एक्सपोजिशन मध्ये सन्माननीय उल्लेख झाला. छोट्या जॉर्जला लहानपणापासूनच काळ वेळेचं महत्व उमगलं होतं. त्यामुळे एक क्षणही वाया घालवणं म्हणजे त्याला पाप वाटायचं. त्यामुळे तो वेळ मिळेल तेव्हा बागेत रमायचा, नवीन वनस्पती शोधायचा. द्राक्षाचा रंग जांभळाच का हा प्रश्न त्याला अस्वस्थ करायचा. ज्ञानाची भूक ज्याप्रमाणे त्याला अस्वस्थ करायची त्याप्रमाणे पोटाची भूक त्याला व्याकुळ करून सोडायची. वेळ आल्यावर तो गुरांच्या चरबीवरही पोट भरायचा. कधी कधी तर प्रार्थना करूनही झोपी जायचा. जॉर्ज कॉलेजमध्येही जाऊ लागला. वनस्पतीशास्त्र, कृषी, रसायनशास्त्र, भूमितीशास्त्र शिकू लागला. वसतिगृहाला जाग येण्या अगोदरच जॉर्ज कॉलेजच्या बागेत किंवा गावाबाहेरील झाडीत पोचलेला असायचा.
पुस्तकात शिकलेलं निसर्गात अनुभवणं हा तर जॉर्जचा छंदच बनून गेला होता. एकदा जॉर्जने व्यायाम शिक्षकांकडे तक्रार केली की मुलांना मॉलीसाठी देण्यात येणारं तेल हे घट्ट असल्यामुळे ते नीट पसरत नाही. त्यावर व्यायाम शिक्षकांनी यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारचं तेल उपलब्ध नसल्याचं सांगितलं. यावर जॉर्जचं उत्तर तयार होतं. तो म्हणाला की मीच मॉलीसाठी उत्तम प्रकारच्या तेलाचा शोध लावेन आणि खरोखरच त्याने आणखीन काही वर्षाने शेंगदाण्यापासून मॉलीसाठी उत्तम प्रकारच्या तेलाचा शोध लावला. याच दरम्यान बुकर टी वॉशिंग्टनच्या विनंतीला मान देऊन कार्व्हरने नवीन कार्यभार सांभाळला. Director and instructor in scientific agriculture and dairy science या पदावर त्यांची निवड करण्यात आली. ते ज्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून गेले होते त्या ठिकाणी प्रयोगशाळा होती ना उद्यान. शेती हा कोणी सोम्या गोम्याही करू शकतो ही इथल्या विद्यार्थ्यांची धारणा होती, पण त्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कृषीशास्त्राबद्दल जीवापाड प्रेम निर्माण करण्याचं सामर्थ्य हे कार्व्हरच्या प्रतिभेमध्ये होतं. एकर जमिनीची मशागत करण्यासाठी स्वतः नांगर हाती धरलं. अडगळीत पडलेल्या वस्तूंचा वापर करून प्रयोगशाळा तयार केली. रताळ्याच्या शेतीत त्याने असा काही प्रयोग करून दाखवला की नेहमीपेक्षा दस पट अधिक पीक पाहून सर्वांचे डोळे आनंदाने विस्फारले. रताळ्यानंतर त्याच्या कापसाच्या शेतीतल्या प्रयोगानंतर सर्वांना सुखद धक्काच बसला. जित्या जागत्या लोकांची दुखणी कुपणीही कार्व्हर दूर करू लागले. कार्व्हरने लोकांना शेतीकडे पाहण्याची डोळस दृष्टी दिली. शेंगदाण्याची लागवड कशी करावी, त्यापासून तयार होणारे एकशे पाच पदार्थ, टोमॅटोची लागवड कशी करावी, त्यापासून तयार होणारे एकशे पंधरा तयार पदार्थ, एक ना अनेक विषय. रताळ्यापासून त्याने सव्वाशेहून अधिक पदार्थ तयार केले. रंग, दाढीचा साबण, चीज, आधुनिक फरशा, लोणी, चीज, सौंदर्य साधनं, विधात्याने बनवलेली कोणतीच गोष्ट निरर्थक नसते हा त्याच्या जगण्याचा आत्मा होता. आणि म्हणूनच त्याने भुईमुगाच्या टरफलापासून कॅनव्हास तयार केलं, कणसाच्या टरफलापासून फ्रेम्स बनवल्या, मातीपासून चित्र रंगवली, तीही फक्त बोटांनी, ब्रशचा वापर न करता. कार्व्हर पार्सल ही असे काही उघडायचे की त्याला बांधलेला दोरा हा अखंड निघायचा आणि मग हाच दोरा पुन्हा वापरला जायचा. वयाची सत्तरी ओलांडल्यानंतरही पहाटे चार पासून कार्यारंभ करणारे कार्व्हर आयुष्याच्या संध्याकाळी मात्र कृतकृत्य होत गेले. एडिसन सारखा शास्त्रज्ञ आणि महात्मा गांधीजींसारखा महात्माही त्यांच्या प्रेमातच पडला होता. काय होतं त्यांच्या पूर्वीच्या आयुष्यात, काय दिलं होतं त्यांना समाजाने, पण समाजालाच भरभरून देण्यासाठी ते सज्ज झाले होते. आदर्श व्यक्तिमत्व हे विशेषणही ज्यांच्या नावापुढे छोटं वाटू लागतं त्या जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचं जीवनचरित्र हे वाखाणण्याजोगं आहे.
आयुष्याचं रहस्य समजावून घेऊन त्यानुसार आचरणात आणावं लागतं असं आहे. डॉक्टर कार्व्हर यांच्या समाधीवरचा शिलालेखच जणू काही या रहस्याचा भेद करतोय. He could have added future to fame, but caring for neither, he founded happiness and honor in being helpful to the world. धन्यवाद. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.